मतदारसंघाचे सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा येऊन येऊन येणार कोण?
रायगड जिल्हा रोहा तालुका येथे दिनांक वीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी बत्तीस रायगड लोकसभेचे उमेदवार सुनील तटकरे यांची सायंकाळी सात वाजता हजारो चाहत्यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी राम मारुती चौक फुलवून निघाले.
तुमच्या डाव्या बाजूला बसलेले सुभाष देसाई कोकणचा कसा आहे हे नेमकं कोण, त्याचं उत्तर तुम्हाला जनतेला द्यावं लागेल. आम्ही नाही बोलत, आमच्या तोंडातून कधी शब्द प्रयोग केला नाही. पण तुम्ही बोला, तुम्ही लोकशाहीचं अवमूल्यन केलं. ज्या सरकारमध्ये तुमचे बारा मंत्री आहेत, ज्या केंद्रामध्ये अनंत गीते नावाचे तुमचे केंद्रातले मंत्री आहेत, ते नालायकांचं सरकार असं तुम्ही त्या ठिकाणी बोलत आलात. आता कुठल्या तोंडाने गीतेंसाठी तुम्ही मतं मागतात त्याचा तुम्हाला नक्कीच जाब त्या ठिकाणी द्यावा लागेल. कुंडलिका नदी संवर्धन, रोहा संवर्धन, मलनिसारण प्रकल्प, भुयारी गटारची योजना, रोहा व पाणी पुरवठा योजना अंदाजित ऐंशी कोटी रुपये हे काम तुम्ही मंजूर केलं असं या तुमच्या पुस्तकामध्ये तुम्ही लिहिलं. धावीर महाराजांची शपथ घेऊन सांगतोय, हे काम मी मंजूर केलं आहे. पण गीते साहेब, या कामाला शिवसेनेने विरोध केला. गीते साहेब, माझं तुम्हाला राजकीय आव्हान आहे. अजून दोन दिवस आहेत, अजून दोन दिवस माझ्या तिन्ही राजकीय पक्षाच्या नेत्यांच्या साक्षीने गीते साहेब तुम्हाला मी आज राजकीय आव्हान देतोय. उद्या सकाळी रोह्यात या, रोह्याचं गाव दैवत असलेल्या धावीराच्या मंदिरात जा आणि मंदिरामध्ये फक्त जाऊन बोला, हे ऐंशी कोटी रुपयाचं काम तुम्ही आणलं, उद्या मी पत्रक काढीन, मी निवडणुकीत उभा नाही, तेवीस तारखेला तुम्हाला काय करायचं. किती खोटं श्रेय घ्यायचं आहे, किती खोटं श्रेय घ्यायचं. अरे माझ्याच भूमीत ज्योतिर्पाडा नावाचं गाव आहे मारुतीराव देवरे तुमच्या परिसरात. या पुस्तकामध्ये लिहिले गीते साहेबांनी चौदा पंधरा सालामध्ये साडेचार लाखाचा समाज मंदिर त्या ज्योतिर्पाडा गावामध्ये बांधले. त्या गावातला एक तरुण निघाला, आता नागोठणे भागातले आहे, तिथं आमचा राजू शिंदे पण तिथला कोणतरी आहे सगळे, तुम्ही पण आहात. त्या ज्योतिर्पाडा गावातला तरुण निघाला, तो बघायला गेला दिवसात समाज मंदिर कुठं आहे, त्याला दिसे नाही. रात्री गेला मगासारखीच बॅटरी घेऊन, दिसे नाही.
यावेळेस राष्ट्रवादीच्या चित्राताई वाघ यांच्या बोलण्यात असे आले की सुनील तटकरेंवर लागलेले आरोप गेले साडेचार वर्ष या सरकारला सिद्ध करता आले नाही.
का तुम्ही साडेचार पाच वर्ष एकही आरोप सिद्ध करू शकला नाही? याचं उत्तर विचारा. संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येकाला आपल्याला फसवलं गेलंय याची भावना तीव्रतेने वाढते.
जे जे आरोप केले, जे जे प्रत्यारोप केले, त्यातला आजपर्यंत एकही सिद्ध झाला नाही बंधू भगिनींनो. आणि म्हणून तुम्ही आम्ही आपणच सगळे कार्यकर्ते साहेबांची ताकद आहोत. या तेवीस तारखेला मंगळवार आहे, मला भगिनींना विशेषतः सांगायचंय, धुणं धुवून जाते, भांडी घासून जाते करू नका, आंघोळ करा, देवाला पाया पडा आणि पहिल्यांदा घड्याळाच्या समोरचं बटन दाबा.
त्यातच पेणमध्ये अभिनेते अमोल कोल्हे यांच्या उपस्थितीत मीटिंग आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये त्यांच्या बोलण्यात असे आले की रायगडात परिवर्तन होणारच, तर दुसरीकडे सुनील तटकरे यांनी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी केलेल्या खोट्या कामाच्या पुस्तकाचा आढावा जनतेसमोर मांडला.
देशात वार बदलतंय, आता केंद्रात परिवर्तन होणार, भाकरी फिरणार म्हणजे फिरणार. आणि म्हणून तुम्हा पेणच्या सगळ्या सुज्ञ नागरिकांना एवढीच कळकळीची विनंती करतोय, जर देशात परिवर्तन होत असेल तर मला वाटतं तो काँग्रेसचा कार्यकर्ता असेल, तो शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता असेल, तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता असेल, तो पेणचा सुज्ञ नागरिक असेल, यातलं कुणीही परिवर्तनाच्या नांदीमध्ये, परिवर्तनाच्या लाटेमध्ये माग राहणार नाही. दोन.
जनतेचा काही प्रॉब्लेम नाही, फक्त ह्यांच्यात पोटशूळ होत आहेत. आता नदी संवर्धनाच्या बाबतीत, अरे पुराच्या रेषेत जी गावं आहेत त्यांना काही प्रॉब्लेम नाही. नदीच्या काठीला असलेले अष्टम गाव आहेत, अध्यक्ष स्वतः आहेत, दमखाडमधले ग्रामस्थ आहेत, महेशजी कोलटकर तिथले सभापती आहेत, त्यांनी गावातल्या लोकांना विचारलं, त्या त्यांना काही प्रॉब्लेम नाही. प्रॉब्लेम कोणाला आहे? जे टेकडीवर राहतात त्यांना, जे दुसऱ्या माळ्यावर राहतात त्यांना. एक तर नेता कुठे आहे तर शेणवच्या त्या डोंगरीच्या भागात. अरे आमचं रोहा आहे, आम्ही बघू ना कुठं पाण्यात राहायचं आणि कुठं पुरात राहते ते.
गरिबी हटाव हा जो एक नारा ह्या देशामध्ये होता तो अंतुले साहेबांनी आणला. पण ज्या अंतुले साहेबांनी आणला त्याला काही लोक सर्प म्हणाले, पण त्या सर्पाच्या पोराला तुम्ही जवळ घेतले त्याला सपोला म्हणतात. सर्पाचा पोरा पोरच तो सर्पच असतो, तर त्याला तुम्ही जवळ घेऊन तो तुम्हाला वफादार होणार नाही याची तुम्ही खात्री ठेवा. असं वाटत असेल की हा सपोला आम्हाला उपयोगी पडेल, त्याच्या पाठीमागे कोणी नाही, आम्ही देखील नाही. मला एवढं सांगायचं आहे की ह्या आगामी इलेक्शनमध्ये मध्यंतरी आणखी एक घोषणा निघाली होती, हर हर मोदी घर घर मोदी. मी तर असं म्हणेन, हर हर सुनील घर घर सुनील.
पंतप्रधानाला काय काय शिव्या दिल्या आणि निवडणूक आणल्याबरोबर मिठी मारली. कशी मारली, का मारली त्याचा खुलासा करा. काय तुमचा व्यवसाय म्हणून इतकी करोडोपती तुम्ही झालात, कुठून झालात ह्याचं सांगा आम्हाला जनतेला उत्तर. बाकी गोष्टी आम्हाला शिकवण्याचं का कारण नाही. शिवसेनेचा इतिहास मी बासष्टला मुंबईपासून वाचतो, मला माहिती आहे शिवसेना म्हणजे काय. शिवसेना म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगतोय. शिवसेना कशी झाली? मराठी माणसांना न्याय हक्क देण्यासाठी शिवसेना निघाली. आज मुंबईमध्ये मराठी माणूस आहे का? तो गेला भाईंदर, भाईंदर तिकडे कर्ज तिकडे सरकला. काय केलं नाही मराठी माणसासाठी? काही मराठी माणसासाठी केलं नाही. मराठी माणसाचा दुरुपयोग करून यांनी सत्ता, बॉम्बे कॉर्पोरेशनची सत्ता मिळवली आणि गडगंज संपत्ती केली ना. आज गोष्टी शिकवतात ते वाघ. अरे हे कसले वाघ, हे कुठले वाघ, कुठले हो? असे किती वाघ आम्ही आहो. आमच्या वडिलांनी बंदुकीने वाघ मारले आहेत त्या शहरामध्ये. हो, तुझ्या बंदुका. माझे वडील शिकारी होते आणि माझ्याकडे बंदूक होते, असे मारलेले, त्यावेळेला परवानगी होती मारायला, आता बंदी झालेली. तेव्हा या वाघाच्या गोष्टी आम्हाला शिकू नका हो. पुढे.
तटकरेंची कावीळ झालेली काही दहा पंधरा लोक आहेत, राष्ट्रवादीची कावीळ झालेली आहेत. मी मागेही सांगितलं की समीर शेडगे तुम्ही नगराध्यक्ष झालात तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामुळे झालात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून तुम्ही नगराध्यक्ष म्हणून गेलात, त्याच्यापेक्षा किती पुढे जाता ते पाहायला या रोह्यातली जनता आहे आणि ती जनता दाखवील तुम्हाला की तुम्ही फार मोठे होऊ शकणार नाही. ज्यांच्या नादाला लागून आज काम करता त्या गीते साहेबांचा फोन नंबर कोणाकडे आहे? बरोबर, फोन कोण आणि केला तर उचलत नाही. हे दहा वर्षामध्ये त्यांना जे जे काय करायला पाहिजे ते करता आलं असतं. त्याच्यासाठी काम करण्याची जिद्द, काम करण्याची पद्धत, लोकांसाठी गोरगरिबांसाठी काम करावं याची मानसिकता पाहिजे.
हजारोंचे मोर्चे काढले, मेणबत्त्या घेऊन उतरला, मोर्चे काढले, आंदोलनं केली. आज अत्याचार थांबलेले नाही. परवा मी नाशिकला गेले होते, एका सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्या आजीवर बलात्कार झाला. सांगलीत गेले, तुमच्या माझ्या वयाच्या एका चाळीस बेचाळीस वर्षाच्या महिलेवर बलात्कार झाला. अहो काय चाललंय? सरकार म्हणते, मोदी म्हणतात बेटी बचाव, आणि मोदीचे आमदार काय म्हणतात? बेटी भगाव.
नाव रामाचं आणि करणी रावणाची. मुलींना शिकवा म्हणतात, आम्हालाही वाटतं हो आमच्या मुलींनी शिकलं पाहिजे. आज आम्ही एकविसाव्या शतकात चाललोय, सायकल चालवतो, रिक्षा चालवतो, विमानं चालवतो, चंद्राला हात लावून आलो, पण आज आमची अवस्था काय? आजही आम्हाला अश्लीलतेला बळी पडावं लागतंय, छेडखानीला बळी पडावं लागतंय. रात्रीचं अंधारातलं सोडून द्या, दिवसा सुद्धा भीती वाटायला लागली, अशी परिस्थिती झाली आहे.
क्षणापर्यंत माझ्यावरचा कुठलाही आरोप तुम्ही सिद्ध करू शकला नाही. आता मग याच्यापेक्षा दुसरं उरलं काय? तेच आरोप पाच वर्षापूर्वीचे. एक निवडणूक लढली, दुसरा निवडणूक तेच. मला वाटलं तुम्ही विकास केलेल्या कामाचा डोंगर त्या ठिकाणी सांगत असाल, तेच. सुभाष देसाई साहेब, झील नावाचं तुमचं प्रोडक्शन आहे, झील पाण्याची बाटली. पंच्याण्णव ते नव्याण्णवला मंत्री झाल्यावर झील प्रोडक्शनला आलं, मध्ये बंद पडलं. आता उद्योगमंत्री झाले, तुमचे उद्योग एवढे वाढले की आता झील विक्रमी त्याने त्या ठिकाणी खपते आहे. तुमच्यावरती सुद्धा बक्षीस समिती नेमली गेली. सुभाष देसाई, तुम्ही सांगू नका, तुमचे सुद्धा जे काय आहेत ते त्या ठिकाणी सभागृहामध्ये झाले. मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला वाचवलं नाही तर तुमची अवस्था काय झाली असती ती तुम्हाला कळायला मिळाली असती. टीका करून लोकांच्या समोर आपण चांगले आहोत असं म्हणण्यापेक्षा विचाराच्या माध्यमातून लोकांच्या समोर जाणं अत्यंत कर्तव्य ठरू शकत आहे. गीते साहेब, अलीकडच्या कालावधीमध्ये तुमचा तोला ढळायला, याचं कारण वीस वर्ष तुम्ही तिकडे मंत्री राहिलात, खासदार राहिलात, दहा वर्ष तुम्ही कोकणातले मंत्री राहिलात, रायगडचे खासदार झालात. दोन हजार नऊ सालामध्ये अंतुले साहेब उभे होते, गीते साहेब तुम्ही उभे होता. महाडला सभा झाली अंतुले साहेबांची, अशोक चव्हाण त्याला राज्याचे मुख्यमंत्री होते. या सभेला मी उपस्थित नव्हतो, कारण आझम पानसरे कर्जत पनवेल मतदारसंघातून मावळ मतदारसंघातून लोकसभा लढत होते. नेमके त्याच वेळेला अजितदादा पवार कर्जतला आले होते म्हणून मी तिकडे होतो. अंतुले साहेबांच्या प्रचारात अशोक चव्हाण साहेब तिथे होते, माणिकराव जगताप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार त्या कालावधीत. अंतुले साहेबांनी सव्वीस अकराला घडलेल्या घटनेच्या बाबतीमध्ये एक वक्तव्य त्यावेळेला केलं. हे वक्तव्य अंतुले साहेबांचं झालं आणि आठ दिवसांनी महाडला सभा झाली अनंत गीतेच्या प्रचाराची. उद्धवजी तुम्ही त्या सभेला होता, अनंत गीते तुम्ही त्या सभेला होता. काय बोलायला तुम्ही अंतुले साहेबांच्या वरती? अंतुले साहेबांच्या वरती टीका काय केली? हिरव्या अजगराच्या विळख्यातून रायगड मुक्त करा उद्धव ठाकरे. काय म्हणाले अंतुले साहेबांना? हिरवा अजगर. काय तुम्हाला म्हणायचं होतं अंतुले साहेबांना? हिरवा अजगर. तुम्ही म्हणालात अंतुले साहेबांना राष्ट्रद्रोही अंतुले आहेत, त्यांना भारतातून हाकलून लावा. तुम्ही म्हणालात अंतुले साहेबांच्या बाबतीमध्ये अंतुलेंनी काय काम केलं माहिती नाही, पण स्वाभिमानी गांडुळांचा कारखाना मात्र रायगड जिल्ह्यात काढला आहे. उद्धव ठाकरे तुम्ही त्या ठिकाणी म्हणाला. अनंत गीते याच्यापेक्षा वेगळे बोलले नाही.
रामदास कदम अंतुले साहेबांच्या वरती बोलले, ऐका मारुतीराव देवरे, पाकिस्तानला मदत करणाऱ्या अंतुलेना हिंदुस्थानात राहण्याचा अधिकार नाही, त्यांना ताबडतोब पाकिस्तानात हाकललं पाहिजे असं रामदास कदम बोलले. आज तुम्ही अंतुले नावाचा जप त्या ठिकाणी करता. अंतुले साहेबांच्या धर्मनिरपेक्ष विचाराच्या बाबतीमध्ये कोणाच्या मनात शंका राहिली नाही. मी आताच मुलाखत दिली. या देशामध्ये मोजके धर्मनिरपेक्ष विचाराचे नेते आहेत, या अंतुले त्याच्यातले वरिष्ठ नेते धर्मनिरपेक्ष विचाराचे आहेत. रायगड जिल्ह्याने त्यांना पूर्णपणे त्या ठिकाणी स्वीकारलं. पाच वर्षापूर्वी त्यावेळेला तुम्ही त्यांना या पद्धतीची उपमा दिली, तुम्ही आता त्यांचा नावाचा जप करता. बरं झालं, आता त्यांचं नाव घेतल्याशिवाय तुम्हाला मतं मागता येत नाही. अंतुले प्रेमी जे आहेत, अंतुले प्रेमी जो मतदार आहे त्याला नक्कीच माहिती आहे की दहा वर्षापूर्वी तुम्ही अंतुले साहेबांना नेमकं काय बोलला. तुम्हाला ती अधिकार राहू शकत नाही. वारसदार रक्ताने ठरत नाही, वारसदार विचारावरती ठरत असतो. दावा करतोय सुनील तटकरे, सुनील तटकरे अंतुलेच्या विचाराचा वारसदार आहे, हा दावा या ठिकाणी करतोय. होय, मी जिल्हा परिषद अध्यक्ष झालो, तालुका काँग्रेसचा अध्यक्ष होतो, मारुतराव जसे तुम्ही आज अध्यक्ष आहात. चौऱ्याऐंशी ते ब्याण्णव मी रोहा तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष होतो, जिल्हा परिषद अध्यक्ष झालो, आमदार झालो, वेगवेगळ्या पदावरती त्या निमित्ताने गेलो. अंतुले साहेबांसारख्या लोकोत्तर नेत्याचं मार्गदर्शन माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा मिळालं. म्हणूनच त्यांच्या कामाची रचना समोर ठेवत पवार साहेबांसारख्या लोकोत्तर नेतृत्वाचा सहवास मिळाला, वसंतदादाचा सहवास मिळाला. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात विलासराव सहित वेगवेगळ्या नेते मंडळांच्या मार्फत काम करण्याची मानसिकता माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी दाखवली.
तसेच आज प्रचाराच्या तोफा बंद होतील, परंतु गेल्या महिनाभरात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन घरोघरी जाऊन मतदार राजाचे दर्शन घेतले. यामध्ये आमदार अनिकेत तटकरे, जिल्हाध्यक्षा दीपिका चिपळूणकर, तालुका अध्यक्ष मधुकरजी पाटील, विजयराव मोरे, विनोद पाशीलकर, राजेंद्र पोकळे, संतोषी पोटफोडे अशा अनेक दिग्गज कार्यकर्त्यांनी प्रचाराची सभा आयोजित करून मतदात्यांशी संपर्क साधून अबकी बार सुनील तटकरे खासदार अशा घोषणा दिल्या. तसेच या मीटिंगमध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला.
की नवीन अंतुले कुठल्याही राजकीय पक्षामध्ये ते नव्हते, काँग्रेसचे साधे सामान्य सभासद सुद्धा नव्हते असे ते म्हणाले. राजकारणामध्ये कुठे ना कुठेतरी कोण गेल्याच्या नंतर त्यांची त्यांची शक्ती आपापल्या परीने असू शकते, पण त्या बाबतीमध्ये बोलण्यापेक्षा कृतीवरती बोला, विकासाच्या मुद्द्यावरती बोला, अजेंड्यावरती बोला, असं माझं त्यांना नम्रतापूर्वक विनंती आहे.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.